ठाणे जिल्ह्यातील ताज्या घडामोडींसाठी महाराष्ट्र 100 न्यूज चॅनल सबस्क्राईब करा. आमच्या बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका.
नाशिक जिल्ह्यातील त्र्यंबकेश्वर येथील पत्रकारांवर झालेल्या भ्याड हल्ल्याच्या निषेधार्थ शहापूर तालुक्यातील सर्व माध्यमांच्या पत्रकारांचं निषेध आंदोलन. शहापूर तालुक्यातील सर्व माध्यमांचे प्रिंट, इलेक्ट्रॉनिक व सोशल मीडिया पत्रकार यांच्या वतीनं नाशिक जिल्ह्यातील त्र्यंबकेश्वर इथं साधू संतांच्या नियोजन बैठकीचं वृत्तांकन करण्यासाठी गेलेल्या पुढारी, साम व झीच्या पत्रकारांना मारहाण करणाऱ्या गावगुंडांपैकी तीन जणांना अटक करण्यात आली. तरी बाकीच्या हल्लेखोरांना देखील तात्काळ अटक करून त्यांच्यावर कठोर कारवाई करण्याची मागणी करण्यासाठी आज सकाळी 12च्या सुमारास शहापुरात पंचायत समिती येथील छत्रपती शिवाजी महाराजांच्या शिवतीर्थ ते शहापूर तहसील कार्यालय असा मूक मोर्चा काढत आंदोलन केलं. या आंदोलनात राष्ट्रवादी अजित पवार गट व राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटानं पाठिंबा देत घटनेचा निषेध नोंदवला. पंचायत समिती शहापूरच्या शिवतीर्थावर शहापूर तालुक्यातील सर्व माध्यमांचे पत्रकार यांनी एकत्र जमून प्रथम छत्रपती शिवरायांना मानवंदना देत पत्रकारांवरील झालेल्या भ्याड हल्ल्याच्या घटनेचा निषेध नोंदवत शहापूर तालुक्यातील सर्व पत्रकार शांतपणे हाताला काळ्या पट्टी बांधून शिवतीर्थ येथून तहसील कार्यालयापर्यंत झालेल्या आंदोलनासंदर्भात मूक मोर्चा काढून निवेदन पत्र दिलं. या आंदोलनात शहापूर तालुक्यातील सर्व माध्यमांचे पत्रकार सहभागी झाले होते. पत्रकारांच्या तीव्र भावना लक्षात घेऊन शासनापर्यंत आपण पोहोचवा व लोकशाहीच्या चौथ्या स्तंभाला योग्य तो न्याय मिळवून देण्यास सहकार्य करा, अशा आशयाचं निवेदन निवासी नायब तहसीलदार चौधरी यांना आंदोलनकर्त्यांनी दिलं.